बोदवड तालुक्यातील हिगणे गावातील घराचे पंतप्रधान ड यादीत मंजूर नाव होते. रिटेक. बोदवड तालुक्यातील हिगणे गावातील घराचे नाव पंतप्रधान ड यादीत मंजूर होते, तरी ग्रामपंचायत अधिकारी यांनी मनमानी कारभार करून यादीतून नाव कमी करण्यासाठी पंचायत समिती बोदवड यांच्याशी पत्रव्यवहार केला आहे, असा प्रकार समोर आला आहे. त्याच आमचे घरकुलास लाभार्थी पात्र असून सुद्धा रिमांड करण्यात आले आहे. सदरचा हा प्रकार ग्रामपंचायत अधिकारी दिलीप सुरवाडे यांनी खोटी माहिती यात व्यक्तीची मयत कागदपत्रे बनवून शासनाची व जनतेची फसवणूक केली आहे. तसेच आपले कर्तव्य बजावताना कसूर केला आहे, त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करा. याबद्दल बोदवड तहसील समोर एक दिवसीय लक्षणीय त्याबद्दल लक्षणीय आंदोलन करण्यात आले.
भाऊ, तुमची परिस्थिती काय सांगा, बोला पुढे, इकडे बोला, इकडे पहा.
परिस्थिती म्हणजे घरकुला
हा सांगा तुम्ही. तुम्ही तुमचं घरकुलाच्या यादीत नाव होतं का?
ड यादी, पंतप्रधान ड यादीमध्ये माझं नाव होतं.
होतं का? होतं का? हा, तुम्ही मयत दाखवले आहे का?
हां, मयत म हां, जिवंत दाखवलेलं आहे आणि घर.
आणि तुम्ही तुम्ही जिवंत आहे तरी सुद्धा तुम्हाला मयत दाखवलेला आहे. यात अ भारत आठी वीस.
हॅलो, मी दिगंबर तुकाराम पाटील, राहणार हिंगणे. या ठिकाणी मी उपस्थित आहे, पण माझ्याला नाव मैतामध्ये सामील, मैतांच्या यादीमध्ये टाकल्या गेलेलं आहे. मला वारस आहे, बावीस वारस आहे सर्व माझे नातू बंतून ते, पण मला वारसच नाही दाखवला.
बर बरं, तुमचं घरकुलाच्या यादीमध्ये नाव होतं का?
हो.
सदस्य आहे.
दिगंबर पाटील, ग्रामपंचायत सदस्य, हिंगणे. आमच्या गावातील घरकुल योज योजना, पंतप्रधान आवास योजना ड यादीतील अ, आठ ते नऊ, अ, सात ते आठ लोकांचे नाव जाणीवपूर्वक ग्रामसेवक यांनी अ, उडवण्यात आलेले आहे. तर त्याच्या मागील खरे कोण आहे हे तपासून त्यांच्यावर चौकशी करून त्यांच्यावर कारवाई ही त्वरित करण्यात यावी, ही नम्र विनंती.
बरं, तुम्ही ग्रामपंचायतचे सदस्य आहात, तुम्हाला ही यादी तयार करताना ग्रामसेवक साहेबांनी तुम्हाला विचारलं का?
हा हा कोणतीही नोटीस किंवा.